ठाणेकरांना सायकलिंगबद्दल जागृत करण्यासाठी व्हील्स अँड बॅरल्स आणि बायसायकल ठाण्याचे चिराग ची शहा यांनी या सायकल राईडचे आयोजन केले होते भारत सरकारच्या युवा आणि क्रीडा मंत्रालयाच्या फिट इंडिया मोहिमेअंतर्गत सदर उपक्रम आयोजित करण्यात आला होता ही सायकल राईड सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ठाणे महापालिकेच्या मुख्यालयापासून सुरू झाली ठाणे महापालिकेच्या परिसरात चक्कर मारून पुन्हा आली यावेळी ठाण्यातील सर्व पत्रकारांसाठी ही राईड आयोजित करण्यात आली होती सदर कार्यक्रमात ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे तसेच सर्व पत्रकार मनोज सिंग दीपक कुरकुंडे संदीप खर्डीकर उमेश वांद्रे आदी मान्यवर व बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्वांनी दररोज सायकलिंग करून आपल्या आरोग्याची काळजी घेऊन फिटनेसकडे विशेष लक्ष द्यावे असे यावेळी चिराग शहा आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं केंद्र सरकारने देशातील सर्व नागरिक तंदुरुस्त राहावेत आरोग्यदायी त्यांचं जीवन जावं जगावं याकरता फिट इंडिया ही संकल्पना आणलेली आहे त्या संकल्पने सायकलिंग जी आहे सायकल करतात सायकलने देखील आपण तंदुरुस्त राहू शकतो त्या अर्धा घंटा दर दिवशी जर आपण सायकलिंग केली तर आपलं शरीर तंदुरुस्त राहतं आपलं फिटनेस चांगला राहतो आपण आपल्याला ऊर्जा मिळते आपल्याला शक्ती मिळते त्याकरता ही संकल्पना केंद्र सरकारने आणलेली आहे आणि मोदी सरकारने आपल्या देशातील सर्व लोक जर तंतु तंतुर राहिले तर देश आपला आरोग्यदायी राहील प्रगती बरोबर जाईल आपल्याला ऊर्जा निर्माण होईल आणि आपण आपल्या देशाकरता आपल्या शक्ती आपल्याला खर्च करता येईल या उद्देशाने हे जे फिट इंडिया केले संकल्पना केले के ते प्रत्येक आठवड्याला प्रत्येक कम्युनिटी लोकांना घेऊन सायकलिंग जे आपले लोक आहेत म्हणजे चि चिरागाह आणि त्यांची कंब लोक ते संपूर्ण बा आपल्या ठाण्यामध्ये वेगवेगळ्या फील्डमध्ये लोकांना घेऊन सायकलिंग करतात आणि सायकलिंगचं महत्त्व पटवून देतात आणि ह्या प आजच्या सायकलिंगच्या योज योजनेमध्ये किंवा सहभागामध्ये पत्रकारांना सहभागी करून घेतलं आमच्या ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे सदस्य यात सहभागी झाले होते आणि आम्हाला देखील फिटनेसची आवश्यकता हो आहे तर त्या ह्यांनी केंद्र सरकारने जो फिटनेसचा मंत्र दिला आहे त्या फिटनेसच्या नुसार आमचा संघ देखील यापुढे फिटनेस राखेल आणि देशाची सेवा करेल देशातील सर्व नागरिकांनी पत्रकारांनी पत्रकार आमचे दिवस रात्र मेहनत करत असतात आणि आमचं जीवन धापळीचं असतं आता आम्ही मोटरसायकलनी ह्या गोष्टी वापरतो तर आपण जर सायकल वापरली आता सायकल ह्याच्यापर्यंत सायकल आल्या आहेत इलेक्ट्रिक सायकल पण आहेत जर त्या वापरल्या तर, वापर तर आपल्या देशाचं पर्यावरणसुद्धा प्रदूषण होणार नाही आणि आपल्या पर्यावरणचा समतोल राहील राहील पर्यावरण राखल्यात आपलं आपण मदत करू खाण्याचा वाटा असेल तर आपल्या लो लोकांनी सर्व ठाणेकरांनी लो, आणि सर्व देशातील लोकांनी सायकलचा वापर करावा ही तर सर्वांना माझे आव्हान आहे नमस्कार माझं नाव चिराग आ, मी बायसिकल मेयर ठाणे हे जो आपला चालू आहे आज फिट इंडियाचं मुवमेंट आहे संडेज ऑन सायकल सो संडेज ऑन सायकल हे पूर्ण भारतात पाच हजार लोकेशन्समध्ये एव्हरी संडे ते आहे एव्हरी संडे ते वेगवेगळे कम्युनिटीजला आपण ते टार्गेट करतो आहे टीचर्स पोस्टमॅन डॉक्टर्स सगळ्यांना आम्ही आवाहन करतो आहे हा संडे आपल्या मीडियाचे आणि जर्नलिस्टचे जे भाऊ भाऊ आहेत त्यांच्यासाठी आपण ते हे सगळं ऑर्गनाईज केलं आज ठाण्यामध्ये ठाणं ठाणा महानगरपालिकेच्या इकडे आपण हे छोटंसं राईड त्यांच्यासोबत आपण ते राईड करतो आहे आपला उद्देश हेच आहे की पूर्ण भारतमध्ये सगळे आपण फिट व्हावं आणि सायक्लिंग करावं दर संडेला जेवढा होईल तेवढं आपण छोटे छोटे राईड्स आपण मोटरगाडी आणि आपले जे वाहनं आहेत ते सोडून सायक्लिंग करावं हेच आमचा उद्देश आहे स्पोर्ट्स मिनिस्टर आमचे जे आहेत इंडियाचे डॉक्टर मनसुख मांडावीजी आणि रक्षाताई खडसेजी यांच्या अंतर्गत हा जो फिट इंडिया संडेज ऑन सायकल आहे तर त्यांना आम्ही धन्यवाद देतो आणि आपले जे मीडियाचे जे ठाणेचे जे जेवढे पण जर्नलिस्ट आहेत त्यांचा धन्यवाद देतो व्हील्स अँड बॅरेल्स बी वाय सी एस इंडिया त्यांचा धन्यवाद देतो आणि आमच्यासोबत सोबत जे पण सायक्लिस्ट आहेत आज आणि सगळे सगळेजण त्यांना धन्यवाद देतो धन्यवाद